फार परिस्थित्या सहन करून आपल्या बाप दादाने आपल्याला मोठे केले. एक नायब तहसीलदार भेटले मला, एक नायब तहसीलदार घरी नेलं मला, बसलोत आम्ही त्यांच्याकडं. त्या नायब तहसीलदारांनी मागच्या पडवीतून पाठीमागे नेलं, महाराज माझ्या आईला बाहेर येता येत नाही आणि माझ्या आई मोबाईलवर कीर्तन आम्ही पलंगावर ठेवतो, आमची आई ऐकत्यात आणि त्यांची इच्छा होती की बाळू महाराजाला घरी आणावा आणि माझ्या आईची खरी इच्छा आहे. मी गेलो तिथं, म्हातारीच्या पलंगावर बसलो, हात जोडले मला, दर्शन घेतलं म्हातारीचं. म्हणलं आजी काय रत्न आहे, नायब तहसीलदार? हो म्हणले बाबा. साहेबांना म्हणलं साहेब थांबा बोलू द्या जरासं म्हातारीला. बोलत बसलं, म्हणलं आजी एवढं पोरग कसं शिकिलं, किती जमीन होती? काय नव्हती म्हणले महाराज, जमीन नव्हती. कसं शिकिलं? काय नाही, दोघंही नवरा बायको काम करीत होतो, कोणाच्या जेवाऱ्या पाडायच्या, ज्वारी येत होती, खाण्यापिण्याची अडचण नव्हती. पण पोरग तालुक्याच्या ठिकाणी शिकायला ठेवलं आणि पोराला चपाती आवडत होती. म्हणलं आजी मग कशाची चपाती दिली? मोठ्या माणसाच्या गव्हाचा सर्व पाहत होते. बापू तुम्हाला माहीत असन, आता द्या सोडून, पूर्वी सर्वा फुकट पाहू देत नव्हते. सर्वा पाहाचा बाईनं, सर्वा पाहून जाता जाता नवल ते टोपल्यात वंब्या कुचायच्या, त्या उधळायच्या आणि घरी नेऊन मालकाला नाही आधी द्यायच्या, तिच्या घरी नाही, मालकाच्या घरी जाऊन टोपलं टेकायचं आणि अर्ध्या घ्या आणि अर्ध्या मला गहू द्या, अशीच पद्धत होती ना. हो, मी सर्वा पाहिला, सर्व्याचे गहू उतरंडील ठ्वाचे. म्हातारीन सांगितलं महाराज दिवाळीला भाकर खाल्ली, महाराज संक्रांतीच्या दिवशी भाकर खाऊन म्हाताऱ्याच्या नावानं वाण दिलं, पण पोराला रोज चपाती. गावातला कोणी आमच्यावर प्रेम करणारा माणूस चालला, आठवा शेर गहू दळायचे, त्याचं पीठ बांधून द्यायचं. बाजूच्या घरात नायब तहसीलदार रडत होते.
महाराज अतूट प्रेम आईनं केलं. दुसऱ्याच्या शेतातला सर्वा पाहून मला गव्हाची चपाती कमी पडू दिली नाही. महाराज इतकी काबाड कष्ट करणारी आपली बापदादे होती. पांडुरंगापेक्षा आपल्या मायबापावर प्रेम जास्त असावा. मी सांगतोय बाई, रामायण किती ऐकती, भागवत किती ऐकती, शिवपुराण किती ऐकती, कीर्तन किती ऐकती, त्याच्यापेक्षा नवऱ्याला किती जीव लावते. पतिव्रता बाई ती आहे जी सगळ्यात जास्त आपल्या पतीला जीव लावती. तिला कोण्याच महाराजाच्या पाया पडायची गरज नाही. मी नेहमी सांग, असं कीर्तन नाही की त्या कीर्तनात बोलत नसल. बाय म्हणत असतील मेला आमच्यावर बॉम्ब टाकतो. मला मी ज्या संप्रदायाच्या नावान भाकरी खातो त्या संप्रदायानं तुम्हाला श्रीमंत पदवी दिली, राज्य राणी व संपत्ती. जी बाई दिवसात नवऱ्याच्या एकदा पाया पडती तिनं कोण्याच महाराजाच्या पाया पडायचं नाही. आणि नवऱ्याच्या पाया पडत नसेल आणि महाराजाच्या पडत असेल तर तिच्या पापानं महाराज धोत्रा सगळं जाळणार. काय अर्थ नाही. मुलानं सर्वात जास्त मान द्यायचा आपल्या आई वडिलाला. एक मुलगा म्हणला, महाराज पंढरपूरला जायला भेटलं नाही, मी पापी आहे. म्हणलं बरं ठीक आहे, तू पापी आहे का पुण्यवान, मी काय ब्रह्मदेव नाही, पण तू पंढरपूरला गेला नाही, काम काय केलं? काय नाही म्हणले महाराज, परिस्थिती नाजूक होती, काबाड कष्ट केलं, आता बरं झालंय, 7-8 एकर जमीन आहे, पाण्याची जमीन आहे, आता जायलाही जमतंय, पण आई वडील म्हातारे येतं, 4-5 दिवस पंढरपूरला गेल्यावर त्याची सेवा कोण करायची, याच्याकरता जात नाही. त्याला सांगितलं तुझ्याच पाया पडू दे, तुझ्या पाया पडल्यावर आम्हाला पंढरपूर घडल. आई वडिलाची सेवा करणाऱ्याच्या तुकोबाराय पाया पडायची. नमो तया माता पित्याचे पालन आणि नमो त्या वचन सत्यवते. आई वडिलाची सेवा करणारा इतका श्रेष्ठ, इतका श्रेष्ठ. याच्या पलीकडचा एक पुरावा सांगतो. पंढरपूरला गेल्यावर बंडूबुवा 360 तीर्थ घडते, पाहता देवळाची पाठ आणि तीर्थे घडती 360. पण पांडुरंगबुवा त्यासाठी सायास लागेल का नाही? पंढरपूरला जावं लागेल, चंद्रभागेत आंघोळ करावं लागेल, गारव्याची प्रदक्षिणा करावं लागेल बिना चप्पलची, नाना कडे किती टोचत आहेत, मंदिराचा कळस बघावा लागेल, मंदिराला 2-3 इडे घालावं लागतील, तवा 360 तीर्थ घडतील. घरी बसल्या बसल्या मायबापाचं दर्शन घेतलं की सकळ तीर्थाचे धुरे आणि जे का जाण माता पितरे. जेवढे तीर्थ आहेत तेवढे मायबापाच्या पाया भेटतात. किती सोपा परमार्थ आहे.